इथं बसली जरा सावलीला, लयच ऊन झालं या, म्हणून शिना जरा म्हणलं बसावं इथं सावलीला, म्हणून बसली इथं सावलीला थोडं. किती जर चाललं तर काय वाट उरक नाही या. वड तर एवढी लागली या, कवा जाईन आणि कवा नाही झालंय, पण चालती चालती वाट काय उरक नाही. काय ती परीक्षा बघितल्याने झालंय काम माझं. अजून 11 किलोमीटर जायचं आहे, त्यात अजून नीट. तर मी जशी सोलापूरमधून निघाली या तसं बघा माझ्या संग ही कुत्रा आहे, म्हणजे स्वामीचीच कृपा म्हणायचं. जरी कोण नसलं तर आपल्या संग स्वामी आहे. तर हायवेनं मी चालती या, जसं जसं मी चालल तसं तसं माझ्या संग बघा तुम्ही बघताय, पुढं दिसतंय तुम्हाला, काय खोटं नाही किंवा काय नाही. आणि कुठपर्यंत आहे कुठपर्यंत नाही पण तुम्हाला मी दाखवते. तर ही माझ्या संग सोलापूरपासून आहेत. अंधारचं आता उजडायला लागले थोडं थोडं, तुम्ही बघताय इकडं बघा, ह्या बाई उजडायला लागले. सोलापूरपासून चालत आली या. आता इथून अक्कलकोट आहे 30 किलोमीटर, म्हणजे 30 किलोमीटर आहे. म्हणजे असं बोर्ड इथं लावलेला ती वाचला होता, तर 30 किलोमीटर आहे. तर मित्रांनो वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की जसं सोलापूरपासून जी यायला लागलोय चालत तसा माझ्या संग एक कुत्रा आहे. ती कोण आहे का आहे मला माहिती नाही, पण माझ्या संग आहे. ही देवाचा चमत्कार असू किंवा काय काही असू, ही मला तर काय माहिती नाही. कुणाला खरं वाटू किंवा खोटं वाटू ही पण मला माहीत नाही. तुम्ही हवा इथं बघू शकताय, हवा आहे का, चालत चालली मित्रांनो. होतं की मी जाणार आहे चालत, तर त्याचा योग आज आला या. अक्षरशः रात्रीच्या 12 वाजल्यापासून घर सोडलंय, ते आता सकाळच्या 6 वाजले. त्या <clears throat> सोलापूरमध्ये आलो 4 वाजता, 4 4:30 वाजता आलो सोलापूरमध्ये. सोलापूरमधनं जी चालती या ती बघा आता अजून तर काय मोहर काय काय बोर्ड हे आलं नाही, म्हणजे ती काय लावते ती तिथं असलं काय अजून आलं नाही. तर हे बघा ही माझ्या संघच आहे. बघा तुम्हाला खोटं वाटेल, मी जशी चालते तसं ही संघ जायचं. खरंच आज ज्यावेळेस अडचणीत आपण खरंच असतो का नाही त्यावेळेस आपल्याला अनुभव येतो की आपल्या संघ कोण नसलं तर आपलं स्वामी आपल्या संघ असते. तर म्हणून शिना मी आपण एक जिद्द ठेवली बघा, किती त्रास व्हायच तेवढा होऊ द्या, पण चालत स्वामींपाशी जाणार म्हणजे जाणार. तुम्ही बघू शकताय ह्या ही सोलापूरपासून माझ्या संघ आहेत, हे अजून आहेत कुठपर्यंत अशीच मला साथ देते. तर मित्रांनो ही खोटं नाही, खरं आहे. सोलापूरपासून माझ्या बरोबर आहे ते.
स्वामींची कृपा म्हणायचं, दुसरं काय. किती पण त्रास होऊ द्या, किती पण जीवाचा हाल होऊ द्या, जी मनात इच्छा आहे ती पूर्ण करणारच. मग मला किती त्रास व्हायच ते होऊ द्या, मान्य आहे. तर एवढं शक्य नाही चालायचं, कधी आपण चाललो नाही एवढं. पण कसं असतंय, जी मनात इच्छा असते, मनात भाव असतो, मग किती का त्रास होईना आपल्याला. अक्षरशः जसं मी चालते तसं एकच विचार करते या की आपल्याकडं काय चुकलं का, कारण की तिथं उतरल्यानंतर ना अंधार होता, अंधार होता ना सोलापूरपासून भ्या वाटायचं वाटायचं आपलं इकडं कोण नाही आणि अंधारात आपण चाललोय, ती पण चालत. जर गाडीवर असतं ती एक साहजिक काय गोष्ट वेगळी आहे, पण चालत जायचं आहे त्यामुळं जरा भीती राहतीच की नवीन भाग आहे आपला, म्हणजे कधी आपण इकडं आलो नाही, काय माहिती नाही आपल्याला, त्यामुळं जरा भीती वाटत होती. पण ती भीती पण दूर झाली म्हणावं लागेल. विश्वास आणि भक्ती लय मोठी आहे. अक्षरशः इतका यायचं म्हणल्यावर इतकं आडवं आलंय, पण कसं का असं ना, किती गाडवा असं ना, त्यातनं पण मार्ग काढून शिना आली या. करता करविता भगवंत आहे. कसं जसं मार्ग दाखव त्याला तसं त्या मार्गावर चालत जाणार आहे. फक्त मित्रांनो माझी एकच इच्छा आहे, लवकरात लवकर स्वामींचं दर्शन व्हावं एवढीच इच्छा आहे. तर बघूया कसं कशी जाती कशी नाही, शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओ. व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगेन की माझ्या संग काय घडतंय काय नाही, सगळं तुम्हाला मी व्हिडिओमधून सांग. अरे बघा 19 किलोमीटर राहिलंय, 19 किलोमीटर चालत जायचं आहे. आता खरं म्हणजे ही झालंय जरा, पण काय पण करून शिना चालत जायचंच आहे. पण सकाळी जे ही होती जरा एनर्जी, ती जरा एनर्जी थोडी कमी झाली. किती पण संकट येऊ द्या, काय पण होऊ द्या, जायचं म्हणजे जायचंच. सगळ्या गाड्या भराभरा जाते त्या, आपण चालत चाललोय. आपली इच्छा होती, आपल्या मनात लय दिवसापासून इच्छा होती, ह्या का देवानं आपली इच्छा पूर्ण केल्यावरच देवाला जावं असं कुठंच नाही. आपल्या मनात जर भाव असेल ना तर आपल्या मागं किती पण असू द्या वाईट, आपोआप सगळी संकट दूर होते ती. हा त्रास होतोय थोड्या वेळ, पण ते त्या त्रासातनं निघोस तर त्रास होतोय, पण जरा कट काढावं लागतं या, त्यातनं निघोस तर करस तर देवाला भोग चुकला नाही, मग आपण तर माणूस आहे, मग काय तर थोडं आपल्याला पण जरा वैसा त्रास झाला पाहिजे का नाही.
आता ऊन पडलंय चांगले, 10 10:30 वाजले ते. अजून जायला तिथे किती वाजते त्या किती नाही काय माहिती नाही. धाडीच तर केलं या. चालती चालती पण वाट काय संप नाही. दमली आता. पाणी प्यावं म्हणलं, पाणी पण पिऊ वाटलं नाही. ऊन पडलंय त्यानं पाण्याला लागले ढवळायला. कुठपर्यंत अजून चालायचं आहे कुणास ठेवा. आता मग तर दमली, पण किती पण दमू द्या, किती काय व्हायचं वाट सोडायची नाही, चालत राहायचं. जरा म्हणलं टेका उस टिकून पाणी पण प्यावं जरा, आपल्याला पण बरं वाटतंय का ना उस पाणी पेल्यावर बसल्यावर मस्त वाटतंय. बसल्यानंतर ना पटापटा वाट कमी होती चालल्यावर. 11 किलोमीटर चालायचं आहे. 11 किलोमीटर आहेत ना. इथं बसली जरा सावलीला, लयच ऊन झालं या, म्हणून शिना जरा म्हणलं बसावं इथं सावलीला, म्हणून बसले इथं सावलीला थोडं. किती जर चाललं तर काय वाट उरक नाही या. वड तर एवढी लागली या, कवा जाईन आणि कवा नाही झालंय, पण चालती चालती वाट काय उरक नाही. काय ती परीक्षा बघितल्याने झालंय काम माझं. अजून 11 किलोमीटर जायचं आहे. त्यात अजून नीट पहिलं इष्टीनेही गेलेलं आहे, चालत कधी गेलेलं नाही, माहीत नाही. विचारत विचारत जाते सगळ्याला. कसं का असं ना, इथपर्यंत आणलंय म्हणल्यावर तिथपर्यंत पण मला नेईल. हार मानायची नाही, जिद्दीनं चालत राहायचं.